उनका ब्लॉग चालू हो गया, ब्लॉग चालू हो गया उनका.
बोला काही राहिलं असेल तर.
सोनू किती वाजता आला मुंबईवरून?
जरा लांबून नाही व्यवस्थित दिसत.
मी 1:30 वाजता
होय.
रांजणगाव करून आलो.
काय म्हणताय?
चला, ह्याला काय बांधायला आता?
सुतळी आहे ना,
अगं तशी सोडून या आणि एवढं कुठं गठुडं बांधली?
ते म्हणतात बांधा.
निसून का? हा निसून नाही हा, मग बुडकं निघते ना,
साफ करायची म्हणजे मग
मग काय ते मोकार वजाचं कार का?
तेच करणार होते.
ठेवू का?
बुडकं तोडा आणि प्लास्टिकच्या पिशवीत
किती वाजता निघायचे तुम्हाला?
एवढी कोथिंबीर
वस्तू.
किती वाजता निघणार आहे?
अरे अजून किती झाला ते सगळी लेट जाणार आहे तशी कोथिंबीर.
ओके चालते, चला ठीक आहे, बाय.
ते लोक नेत नाही का तोडून?
कोण येणार सगळ्या गवत म्हणजे कुठं सगळीकडे लय असं.
धरा अण्णा.
अरे वावर तयार करायची परत आता दुसऱ्या मालाला कोण उपटीत बसतो.
इथे आहे. किती आहे?
एवढी कोथिंबीर आणली होय हो.
बुडकं आहे ना, खुडून घ्या.
हा, एवढी कोथिंबीर आणली.
मग
गावाला आल्यावर किती मज्जा असते ना. एवढी कोथिंबीर फुक्कट, एवढी कोथिंबीर
काय
मुंबईला एवढी कोथमीर घ्यायला
फुक्कट. मुंबईला एवढी कोथिंबीर घ्यायला किती पैसे लागेल? आता झालेली 10 लागेल.
म्हणून तर आणली ना.
तरी लागल 300-400 लागतील आता.
हा, 300-400 लागतील आहे ना.
300 रुपये लागते.
ती पण भाजी आण, ती पण भाजी टाक.
ती पण सुकलेली
माझी ओढणी खाली कर जरा, ओली झाली असेल ती
कोथिंबीर अशी किती ताजी ताजी बघ ना, काय
काय याच्यात
भाजी.
मस्त दिसते. असं वाटतं पाण्यातून काढली एकदम तिला आत्ताच.
हे बघा, ही मुंबईच्या लोकांना लय दिवसांनी अशी फ्रेश कोथिंबीर दिसल्यावर कसं होतंय त्यांना.
तुला नाही होत का?
कसं होतंय?
तू काय गावाला राहते का?
तर ही बघा तांदूळच्याची भाजी पण आणलेली त्यांना न्यायला. ह्या मुंबईवरून आलेल्या आहेत, ह्या थोरल्या जाऊबाई आहेत आमच्या, मुंबईला असतात.
माहिती सगळ्यांना.
आणि आज आल्यात त्या रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेतलं. आता निघोजच्या माळाबाईचं दर्शन घ्यायला जायचे ना. आणि हे आमचे अण्णा आहेत, झोपलेत. हे रिटायर फौजी आहेत.
झोपून असते आता.
नाही हो, लय काम असतं त्यांना, सगळे शेती हँडल करतात ते.
झोपतच नाही, झोपायला टाइमच नाही.
झोपतीच नाही. सकाळचे जसं आर्मीमध्ये 5 वाजता उठायचे तसं आता पण 5 वाजताच उठतात.
आता दोन दोन महिने आल्यात म्हणून थोडा टाइम काढलाय,
म्हणून टाइम काढलाय तेच
<laughs> म्हणून टाइम काढलाय त्यांनी.
म्हणलं थोड्या गप्पा मारा वहिनी बरोबर.
मारा ना. मग सोनू कसं काय, तुझं बरं आहे का?
माझे बरे.
मोनूचं बरं आहे का? त्याला का नाही आणला?
त्याची काय ट्रेनिंग चालू आहे आता.
तो तिकडेच आहे का? येऊन जाऊन करतो का?
तो आता सकाळी जातो, संध्याकाळी डायरेक्ट.
नाही नाही, हा येऊन जाऊन करतो.
हां हां. आणि भूषण दादा?
ते काय काम चालू आहे, सुट्टी आता.
होय.
जास्त म्हणजे नाही तर मग राहू द्या.
सोनू कांदे घेऊन आला रे. तर कोथिंबीर आणि भाजी निसून चालवलेली यांनी आता. कधी आज संध्याकाळी जाणार ना?
संध्याकाळी नाही जायचंय आता थोड्या वेळाने.
होय. आत्या जाऊ का?
हो.
जाऊ दे बाद.
झेंडूला एक फुलं आले चांगलं.
ते येतील परत, मग आपण तयार झालं बरं.
मामा कुठं घेऊन आले?
कुठं चालला रे तू?
कांदे आणायला.
चला जाऊ का?
नको जाऊ, थांब.
नको जाऊ द्या हो. तुम्ही जासा ना आम्ही जातो.
जाऊ आपण.
चला निघोलला.
घरी इथं असते तर मग आले असते निघोजला माळाबाईला.
ए खरं चल ना मग, थांब ना आजचे दिवस, जाऊ आपण.
तुम्हाला सांगितलं ना काय कामाला चालले?
काय तू, जाऊ दे बरं झालं. अजून विसरणार नाही रे मी कधी.
आत्या कोंबड्या तिकडे गेल्या तो पार. मामा काय सोडलं काय त्याला? राजू सोडलं बरं तुला? गेला डायरेक्ट सनाट घरा मागच. मी तेच म्हणलं मामाला. काळू पण आला, काळू पण आला, काळू आला. काळू जाऊ का गरम गळ्या?